नमस्कार. दत्त जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज दत्त जयंती आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वत्र अशी साफसफाई करून घेतलेली आहे आणि आता पाण्याचा सडा मारलेला आहे अंगणात. आमच्या आजूबाजूच्या परिसरातली झाडं पण धुवून घेतलेली आहेत. तर दत्त जयंती असल्यामुळे आमच्या रस्त्याला भरपूर अशी गर्दी असते. नारायणपूर रोड आहे हा. तर आता मी तुळशी वृंदावन पण छान असं धुवून घेतलेलं आहे, पाईप लावून झाडांना पाणी दिलेलं आहे. जरा असं सणासुदीच्या दिवसात अशी साफसफाई केली की एकदम फ्रेश वाटतं. तर सकाळी सकाळी 7 वाजेपर्यंत माझी ही कामं झाली होती साफसफाईची वगैरे. त्यानंतर पूर्ण अंगणात असा पाण्याचा सडा वगैरे मारून घेतला, झाडं पाण्यानी धुवून घेतली स्वच्छ, गाड्या वगैरे धुवून घेतल्या. आणि आता परिसर पहा किती असं स्वच्छ आणि सुंदर असा दिसत आहे. सकाळी सकाळी खूप असं फ्रेश वाटतं अशी साफसफाई केली की सगळे. तर इकडची झाडं वगैरे पण आणि जे वेल आहेत भाज्यांचे, तर आम्ही त्यावर कीटकनाशक फवारत नाही, तर आम्ही ते पाण्याने स्वच्छ असं धुवून काढलं की बरीचशी कीड वगैरे जर असेल तर ती कमी होते आणि सेंद्रिय पद्धतीने मग त्याचा आपल्याला उपभोग घेता येतो. त्याची चव पण चांगली लागते कीटकनाशकं जर फवारली नाहीत भाज्यांच्यावर. आणि हे पहा कसे उन्हाला मस्त झोपलेत लिओ, काळू, जिमी. आणि कुंडीत किती मस्त अशी फुलं आलीत, खूपच सुंदर अशी गुलाबी रंगाची फुलं आणि त्याला पांढरे किनार. इकडचा पण सगळा परिसर स्वच्छ केला आहे आणि जो कचरा वगैरे पालापाचोळा आहे तर तो इकडे पेटवून टाकला आहे. वीरू पण मस्त उभा आहे उन्हात. ही वांग्याची रोपटी पण छान अशी धुवून काढली पाण्याने मी, त्यामुळे त्याच्यावर जर थंडीमुळे जर काही कीड वगैरे किंवा मावा असेल तर तो जातो निघून. आणि आता छान अशी मस्त वांगी लागली छोटी छोटी झाडांना. तर ही वांगी एकदम छान चविष्ट अशी वांगी आहेत कीटकनाशक न फवारल्यामुळं. इकडे लाल गुलाब आणि पिवळा गुलाब पण आता कळ्या आलेत सुंदर त्याला.
आणि ही कुंडीतली फुलझाडं, ह्याला पण मस्त अशी बहर आला आहे आता. तसं एकदम मस्त प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. तर आज मार्गशीर्षचा गुरुवार पण आहे आणि दत्त जयंती पण आहे. तर आता ही साफसफाईची कामं, आंघोळ वगैरे झाल्यानंतर अशी मस्त पूजा मांडली आणि पूजा केली, कारण आम्ही लवकरच आवरतो सकाळी पूजा वगैरे, मला शॉपवर यायचं असतं त्यामुळे. तर सकाळी सकाळी अशी देवपूजा आणि लक्ष्मीची, आपली मार्गशीर्ष महिन्यातली जी लक्ष्मीची पूजा असते ती पूजा वगैरे मांडली. एकदम प्रसन्न असं वाटतं असं सकाळी सकाळी पूजा वगैरे केली की. त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत शॉपवर जाण्यासाठी. तर असा हा सुंदर परिसर आहे. जाताना आमच्या घराच्या पासून शॉपवर जाताना मस्त असा निसर्गरम्य परिसर आहे. तर अगदी रोज जरी आपण पाहत असलो तरी अगदी छान वाटतं रोज जाताना असं मस्त निरखण्यात हा निसर्ग. रोजचाच जरी रस्ता असला तरी खूप फ्रेश वाटतं असं. कडेने मस्त दाट अशी झाडी. घर ते शॉप हे 5 मिनिटाचं अंतर आहे, पण कधी आपण पोचतो अगदी कळतच नाही अशा वातावरणात. आणि आता समोर तर खूप सुंदर असं मंदिर आहे. तर ते मंदिर रोज जाताना आम्ही त्या कळसाचं दर्शन घेतलं की एकदम मस्त वाटतं असं. हे छोटंच आहे मंदिर. पुढे आता गेल्यानंतर आपल्याला संगमेश्वरचं छान असं मंदिर दिसेल. तसं अगदी 5 मिनिटाचा रस्ता आहे शॉप ते घर. असे आजूबाजूनी शेती आणि आता पुढे गेले की नदी आहे, कऱ्हा नदी. आणि कऱ्हा नदीच्या संगमावरच सुंदर असं संगमेश्वरांचं मंदिर आहे. आता ह्या अशा आजूबाजूला सोसायट्या झालेल्या आहेत कडेलाच.
आणि आता आपण पोचतोय संगमेश्वर मंदिराच्या परिसरात. तर पहा किती सुंदर असं दृश्य आहे. अगदी रोज जाताना डोळ्यात साठवावं असं हे सुंदर दृश्य असतं संगमेश्वरचं. आणि त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आमचं ग्रामदैवत कालभैरव.
कवर मधून काढला ते कोण हातात वावर.
बघ ना, मोबाईल टाकून कसं दिसतं.
मोरलं तिकडं.
तो प्रोफेशनल कवर वाटतो जरा.
हा, चांगला आहे माझा. ते आता काहीतरी भेटलं मला.
प्रोफेशनल वापरणारे वेगळे असतात आणि बालसार वापरणारे वेगळे असतात. त्याला म्हणतात बालसार.
हे आहे काळभैरव मंदिर. तर आजचा हा असा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.
तसंच आहे.